नमस्कार, आपण आहोत उदगीर मतदारसंघातील जे जळकोट तालुका आहे, जळकोट तालुक्यातलं हे बेळसांगवी गाव आहे. इथं वरच्या साईडला तिरुमध्यम प्रकल्प हे आहे आणि हे तिरुमध्यम प्रकल्पामधून जे पाणी येतं सांडव्यातलं पाणी आहे. आणि मागच्या वेळेस पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि आजही आपण बघू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीनं हे जे पाणी आहे ते पाणी या ठिकाणी येत आहे. आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी NDRFचे जे जवान आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. फायर ब्रिगेड जे आहे उदगीरचे असतील, अहमदपूरचे असतील, हे पण या ठिकाणी आलेले आहेत. जेणेकरून इकडल्या भागातले जे लोक आहेत त्यांना बेळसांगवी गावामध्ये जाण्यासाठी यायला पाहिजे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण बघू शकता प्रशासनाच्या वतीनं हा जो दोर आहे तो या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे, जेणेकरून या दोरीच्या साहाय्याने जे लोक आहेत ते आत्ता तात्पुरतं जायला यावं यासाठी हे केलेलं आहे. आणि समजा अजून जर मोठा पाऊस आला तर या ठिकाणून म्हणजे त्या पलीकडं जाता येणार नाही आणि इकडं अलीकडं पण येता येणार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी वाहत आहे. ऊस इकडं आडवा पडलेला आहे, सोयाबीन अक्षरशः पाण्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी काही नागरिक आहेत. या ठिकाणी उदगीरहून ND जे अग्निशमनचे काही लोक आलेले आहेत, फायर ब्रिगेडवाले, आपण त्यांनाही बोलणार आहोत. काय परिस्थिती आहे, काय सांगताय?
पाणी लय येऊ लागला इकडे.
हां हां कुठल्या गावच्या?
वाढो ना.
हां हां तुम्ही कुठले आहे?
निलंग्याचे, निलंगा नगर परिषद.
नगर निलंगा नगर.
अग्निशामक दल.
किती जण आलात तुम्ही?
5 जण.
5 जण आहात.
असं कळलं की गावामध्ये पाणी शिरले म्हटलं आलो आम्ही.
हां. गावामध्ये पाणी शिरले असं कळल्यामुळे तुम्ही आले.
हो हो, इथपर्यंत आलो.
हां हां पण गाव
जवळपास एक तासाच्या मध्ये इथपर्यंत पोहोचले आम्ही.
हां हां काय परिस्थिती आहे गावातली?
हां हां.
लय बेकार परिस्थिती आहे
एकंदरीत
गावामध्ये, लय बेकार परिस्थिती झाली.
हां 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 म्हणजे गावामध्ये पाणी आहे का, कसं आहे चित्र?
नाही नाही नाही, गावामध्ये बी घुसले पाणी.
नाही नाही नाही, पाणी नाही गावामध्ये.
नाही, घुसले घुसले
हां हां फक्त गावच्या बाहेर आहे.
हे गावाच्या बाहेर आहे पाणी.
गावात.
हां हां एकंदरीत जर चित्र बघितलं तर जे वरती मध्यम प्रकल्प आहे त्या मध्यम प्रकल्पातून हे पाणी येतं आणि हा समोर एक ओढा आहे, त्याच्या अलीकडचं हे पाणी आहे. काय आप्पा, कुठले आहात?
बेळसांगवीचे.
हां, कुठे गेलतो?
वाढवणला.
आता कुठे निघाला?
घर आहे इथं, लेकरं आहे, बाळ आहे, वाढवणला बी घर आहे.
हां हां आता पाऊस पडला एवढा मोठा, पाणी वाहते,
मग आता त्या लेकरायला घेऊन यावं म्हणून आलो.
आता कुठे जाणार आहात?
बेळसंगीत हो.
आता गावची काय परिस्थिती आहे?
काय परिस्थिती आता?
गावामध्ये काय परिस्थिती आहे? पाणी गावामध्ये आलंय का कसं आहे?
आतापासून पाणी आमच्या देखत तर आलं नाही आणि कधी येत बी नाही.
हां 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 फक्त जे गावला जाण्याचा मार्ग आहे तेवढा तेवढं बंद होतो.
हो, म्हणजे बाहेर पडायचा मार्ग बंद पडते, गावाकडं गोल पाणी होते.
हां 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 हां
आणि दुसरं काही नाही. आम्हाला कळते तसं अजून गावात पाणी आलंच नाही आणि आमच्या बापाने सांगाय नाही पळ तुम्ही.
हा हा म्हणजे फक्त गावाच्या भोवताली पाणी.
गावाच्या पाणी भोवताली होते, त्याच्यानंतर पाणी अजून गावात आलं नाही आणि येत बी नाही अजून बी.
हा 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 तुम्ही कुठले आहात?
दुसरं पाटील अग्निशामक.
अग्निशमनचे. तुम्ही
उदगीर. उदगीर बघायला आला.
काय बघायला आलात? एकंदरीत काही नागरिक आहेत. हा, काय आजोबा, काय परिस्थिती आहे?
काय नाही, फुल पाणी आहे.
हा, कुठं आहे शेत?
हो काही आहे.
पाण्यात आहे.
पाण्यात आहे.
काय मागणी आहे शासनाकडे?
काय शासनाकडे काय त्याचं काय नुकसान भरपाई द्यावं.
हम्म हम्म.
काय करणार त्याला?
कुठं निघालात?
लेकराला साहेब.
हा हा
हो का, एक सोडलो आणि सोडून आणायला त्याला बेळसंगीच्या
हा. कुठल्या गावचे हो? इकडे कुठे चालला होता?
इकडे शेताकडे नेऊ लागलो लेकरं.
शेताकडे निघालो.
हा.
तर एकंदरीत जी परिस्थिती आहे ते आपण बघू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीनं परिस्थिती आहे. या ठिकाणी हा जो दोर आहे तो प्रशासनाच्या वतीने बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी गावातून जे नागरिक आहेत ते शेताकडे जात आहेत, काही शेताकडचे नागरिक आहेत ते गावाकडे जात आहेत. सध्या तरी परिस्थिती ही चांगली आहे, मात्र अजून रात्रीतून पाऊस झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाण्याचा जो फ्लो आहे तो वाढू शकतो. त्यामुळं या भागातील नागरिकांना आम्ही सुद्धा एक आवाहन करतो की आपण सतर्क राहावं आणि जास्तीचा जो पाण्याचा जो फ्लो आहे तो आल्यानंतर आपण या पाण्यामध्ये जाऊ नये, असेही आपण या भागातील नागरिकांना आव्हान करणार आहोत. काय परिस्थिती आहे? कुठल्या आहात?
आहे आता वाहून चालेल, आता काय परिस्थिती आहे.
हा हा कुठल्या आहात?
वाढो ना.
वाढवण आहात का? हा. काय तुम्ही काय बघायला आलात? हा हा हा. कुठला आहेस रे?
वाढू ना, वाढू ना.
इकडे का फिरतोय? एकंदर जर बघितलं तर या ठिकाणी ते पण आलेले आहेत प्रशासनाच्या वतीने. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो ही परिस्थिती जी आहे ती जळकोट तालुक्यातल्या बेळसांगवी या ठिकाणची आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, जळकोट, उदगीर.
मी तहसीलदार जळकोट याद्वारे असं आवाहन करू इच्छितो की मौजे बेळसांगवी येथे आज दोन्ही रस्त्याचा संपर्क तुटल्यामुळे गावकरी गावामध्ये आहेत. आपण NDRF टीमसोबतच अग्निशमन दल अहमदपूर आणि उदगीर तसेच पोलीसची एक रेस्क्यू टीम आपण लातूरून बोलवलेली आहे. आता थोडा पाण्याचा फ्लो कमी झालेला आहे, तरी समस्त गावकऱ्यांना मला असं आवाहन करायचं आहे की आपण पाण्याची पातळी आपल्याला जसं ऑरेंज अलर्ट दिल्यामुळे धोक्याची पातळी पाण्याची केव्हाही वाढू शकते. आज जरी पाणी कमी झालं तरी आपण पूर्ण टीम इथे आहे आणि समस्त गावकऱ्यांना माझं आव्हान आहे की तात्काळ आपण जे वाढवण्याला उदगीर तालुक्यामध्ये आपण एका शाळेमध्ये व्यवस्था केलेली आहे, तिथे जाण्यासाठी सर्वांनी जावं. आता सर्वांना वाटत आहे की पाणी कमी झाले, त्यामुळं आम्ही गावातच राहू, परंतु असं प्रशासनातर्फे आव्हान आहे की तात्काळ तुम्ही रेस्क्यू टीम आहे, आपल्याला सर्वांना किमान आजची रात्र तरी किंवा उद्या जोपर्यंत पाण्याचा प्रवाह कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला वडवणा हे जे गाव आहे तिथे आपल्याला आज थांबायचं आहे. याद्वारे मी प्रशासनातर्फे आवाहन करतो.
सर, जळकोट तालुक्याला काय आव्हान कराल? कारण जळकोट तालुका पण अशाच पद्धतीनं.
तिरुका गाव आहे, तिथूनही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी तिथे.
तिरुक्याला आता सध्या आम्ही उदगीर जळकोटचा रस्ता आहे तो बंद केलेला आहे आणि तिथेही आम्ही पोलीस फोर्स लावलेला आहे. दोन्ही बाजूचे आपण मार्ग बंद केलेले आहेत. प्रशासनाला आव्हान आहे, तसेच जिल्हाधिकारी मॅडमनीही आवाहन केलेलं आहे की तिरू नदी ही पूर्ण क्षमतेने वाहत असल्यामुळे नदीकाठच्या सर्व गावांना आपण इशारा दिला आहे. कोणीही मग लहान मुलं असो किंवा शेतकरीसुद्धा आपल्या जनावरांना किंवा चारा घालण्यासाठी म्हणून शेतामध्ये जे गेलेले लोक आहेत त्यांनासुद्धा आम्ही आवाहन केलं होतं की आपण गाव सोडू नये आणि नदीपात्रामध्ये कुठेही जाऊ नये.